राज्यात अवकाळी पावसाचा हाहाकार अजूनही सुरूच आहे. आज दुपारच्या सुमारास देखील राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. आज दुपारी बारामती, पुणे, हिंगोली जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. यामुळे अनेक भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या चार दिवसांपासून दौंड तालुक्यात पावसाचा जोर सुरू आहे. आज दुपारी झालेल्या पावसामुळे पुणे सोलापूर महामार्गावरील स्वामी चिंचोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. दरम्यान पावसाचा हाहाकाराने पुणे सोलापूर महामार्गावरील एक इनोव्हा वाहून गेली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे.